तर ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून एकशे चौवेचाळीस या आकड्याला तुमच्या आयुष्यात खूप महत्त्व प्राप्त झालंय का? आणि कालच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एकशे पंचेचाळीस हा आकडा बघितल्यावर काय भावना होती तुमची?
खरं म्हणजे हे गणित तुमच्याच माध्यमातून मला कळलं. मला याचा हे इंटरप्रिटेशन माहितीच नव्हतं की आपल्याला मी दोनशे आठ मतं मिळाली या आनंदामध्ये होतो, तेव्हा लगेच ती फोड देखील पाहायला मिळाली आणि अनेक लोकांनी मला एस एम एस केले, अरे वा एकशे पंचेचाळीस तुम्हाला शिवसेनेशिवाय. खरं तर एक खूप तुम्हाला स्पष्ट सांगतो की ठीक आहे, आम्ही दोन वेगळे पक्ष वेगळे लढलो, थोडं भांडतो, थोडा आंतरविरोध होतो, पण आम्ही पाच वर्ष गुण्यागोविंदानं एकत्रित सरकार चालवू. दुसरं असं आहे की काही अडचण आली तर अनेक अदृश्य हात हे सरकार वाचवण्याकरता पुढे आहेत, आम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. ते अदृश्य हात निश्चितपणे सरकार वाचवतील, हे सरकार नीट चालेल.
अशोक चव्हाण ऐकतायत समोर.
याला
अदृश्य आहे, ते हात सगळे अदृश्य आहेत आणि हातचा अर्थ पंजा नाही.
नाही, म्हणजे मी म्हणूनच म्हटलं होतं की हात
याला जोडून खरं तर प्रश्न आहे की हे सगळं लक्षात घेता ही जी अधिकची मतं मिळाली आहेत ती कशी मिळाली?
म्हणजे शिवसेनेच्या टेकूशिवाय आता तुमचं एकूण चांगलं चालणार असं
नाही? पण टेकू काय, आम्ही आता युतीमध्येच आहोत, त्याच्यामुळे असा विचार का करायचा निगेटिव्ह? आपण पॉझिटिव्हच विचार करू की आम्ही एकत्रित छान गुण्यागोविंदानं कधी एकमेकावर टीका करत, थोडी कुरघोडी करत, पण महाराष्ट्राच्या हिताकरता चांगल्या प्रकारचं काम करू. पण त्यासोबत ही कशी मिळाली हे काही आम्ही काही फार प्रयत्न वगैरे केले आता असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की शेवटी राष्ट्रपती पदाची जी निवडणूक असते ही एकतर यात कुठल्या पक्षाचा व्हीप वगैरेही नसतो आणि साधारणपणे आमचे जे उमेदवार आहेत त्यांची जी काही एकूण सगळी कार्यपद्धती आहे आणि विशेषतः आमचे पंतप्रधान आहेत त्यांची कार्यपद्धती आहे, ही अनेक लोकांना आवडते, ती पक्षातल्या आणि पक्षाच्या बाहेरच्या लोकांना देखील आवडते. त्यामुळे त्या कार्यपद्धतीवर काही लोक मोहित होऊन अशा प्रसंगी आम्हाला मदत करतात. ते काही नेहमीच मदत करतात असं नाही, पण आम्हाला आवश्यकता असते अशा प्रसंगी मदत करतात, तशी मदत झाली आहे.
पण आश्वस्त वाटतंय का की शिवसेनेची आता सत्ता राखण्यासाठी गरज नाही?
<laughs> तुम्ही का शिवसेनेला घालवायला निघाला तेवढा आहेत ना आता ते. आणि मी सांगितलं ना, ती मी पहिल्या दिवशीपासून सांगतो की अनेक अदृश्य हात म्हणजे पंजा नाही, हे आमचं सरकार वाचवण्याकरता वेळोवेळी पुढे सरसावतात. या सरकारला कुठलाही खतरा नाही, कुठलाही भूकंप होणार नाही.